शाही इदगाह ट्रस्ट आणि जामा मशीद यांच्या वतीनं माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म विनाशुल्क भरून देण्याचं काम केलं जात आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याजवळ मदिना अत्तर दुकानाच्या समोर महिलांना या योजनेचा पुरेपूर लाभ व्हावा म्हणून मोफत फॉर्म भरून देण्याचं काम ईदगाह ट्रस्ट करत आहे. शहरातील अनेक भागात जाऊन या योजनेबाबत महिलांना माहिती देण्यात येत आहे. प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये दरमहा मिळणार असून त्यासाठी कागदपत्रांची पूर्तता करत महिलांची दिशाभूल होत असल्याने महिलांची दिशाभूल होऊ नये यासाठी फॉर्म भरण्याचं काम मेहबूब अली मणेर आणि त्यांचे साथीदार करत आहेत. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
शाही ईदगाह और जामा मस्जिद इंतजाम कमिटी ट्रस्टच्या वतीने महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बहीण ही जी योजना चालू आहे, ती गेल्या चार पाच दिवसापासून आम्ही मार्केटमध्ये पोलीस स्टेशनच्या समोर जे मदिना क्लॉथ सेंटर आहे, मोफतमध्ये फॉर्म भरून देण्याची व्यवस्था या ठिकाणी ट्रस्टच्या वतीने केली जात आहे. या कामासाठी ट्रस्टचे सदस्य अहोरात्र राबत आहेत. त्याचबरोबर आम्ही गल्लीमध्ये जाऊन सर्व प्रत्येकांना संपर्क साधून कशा पद्धतीने फॉर्म भरायचं, तो कुठल्या कुठल्या डॉक्युमेंट ह्याच्याकरता लागणार आहेत आणि ज्या मुख्यमंत्री साहेबांनी जे लिंक दिलेली आहे त्यांची पण माहिती त्यांना देण्यात येत आहे, जेणेकरून आमच्या ज्या बहिणी आहेत त्यांना या शासनानं जे आज जे स्कीम काढल्या त्यांना त्यांचं परिपूर्ण वापर व्हावं याकरता ट्रस्ट ट्रस्ट यांनी सतत या कामामध्ये व्यस्त असून गेल्या आठ दिवसापासून त्याचा परिश्रम आज रोजी करत आहे. तर महिलांना मी सांगू इच्छितो की आपल्याला जर फॉर्म भरत येत नसेल अथवा अपूर्ण माहिती असेल तर या ठिकाणी मार्केटमध्ये मदिना क्लॉथ सेंटरवर येऊन आमच्याशी संपर्क साधावे, जेणेकरून आपले मार्गदर्शन पण होईल आणि फॉर्म पण योग्य रीतीने भरले जाईल.